SATPUR शिवजन्मोत्सव सोहळ्या समितीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथे SATPUR शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा दीक्षा लोंढे, माजी अध्यक्ष नितीन निगळ, सचिन गांगुर्डे, छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर, गौरव जाधव, किशोर निकम, किशोर मुंदडा, रवींद्र जोशी, ज्ञानेश्वर निगळ, महेश तुपे, भारत निगळ, देवा जाधव आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय असो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. बोलो बोलो जय भीम. अरे जोर से बोलो जय भीम.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय असो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा
जय असो.
अण्णाभाऊ.
दरम्यान या प्रसंगी अध्यक्ष जीवन रायते आणि कार्याध्यक्षा दीक्षा लोंढे यांनी आपलं मनोगत ATAL न्यूजकडे व्यक्त केलं आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीच्या निमित्ताने आज SATPUR शिवजन्मोत्सव वतीने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करणार कार्यक्रमात SATPUR शिवजन्मोत्सव समितीचे सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आचार विचार लोकांपर्यंत कसे पोहोचतील अशा मी जो अपेक्षा व्यक्त करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय असतात, आज जे शिक्षणाचं आरक्षण असेल, महिलांना आरक्षण असेल, हे खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आज सर्व लोकांपर्यंत पोहोचल अशा अपेक्षा व्यक्त करतो. व SATPUR शिवजन्मोत्सव वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
SATPUR शिवजन्मोत्सव समिती 2025च्या वतीने विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव हा मोठ्या उत्साहात संभाजी महाराज उद्यान या ठिकाणी साजरा करण्यात आला. या प्रसंगी विविध मान्यवर त्याचप्रमाणे समितीचे सगळे सभासद उपस्थित राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली. सर्व नागरिकांना मी या जयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्याच प्रसंगी आज या ठिकाणी करण भाऊ गायकर यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला.
आरोटे,
राहुल भाऊ आरोटे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सगळे मान्यवर उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.